नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये. तर आता आपण बघणार आहोत केस स्टडी. केस स्टडीमध्ये एका गावामध्ये महिलेस तिच्या नवरा व सासू मानसिक व शारीरिक त्रास देतात, तिच्यावर अत्याचार करीत आहेत. तुम्ही हा प्रश्न कोणत्या माध्यमातून सोडवाल व कसा? तर याचे उत्तर आपण बघूया. एक आशा म्हणून आपण या प्रश्नाचे कसे सोडवणूक करू, तर त्याचे मुद्दे आपण बघूया. अत्याचाराबाबतची सर्व माहिती गोळा करणे, प्रश्न विचारणे, महिलेस त्वरित सुरक्षित ठिकाणी हलविणे, आरोग्यसेवा पोहोचवणे सुकर करणे, भावनात्मक सहाय्य करणे, सुरक्षिततेसाठी उपाययोजना करणे, महिलांना अत्याचाराच्या विरोधी कायद्याबाबत माहिती देणे, अत्याचार विरोधी कारवाईमध्ये पोलीस, स्वयंसेवी संस्था, प्रसारमाध्यमे प्रतिनिधी यांच्याशी समन्वय ठेवणे, महिलांमध्ये एकी व जागृता जागरूकता निर्माण करणे, महिलांना सक्षम करणे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला दक्षता समिती व महिला सुरक्षा समिती यांच्यामार्फत यांच्यामार्फत अत्याचारापासून महिलेला महिलेचा बचाव करणे. तर इत्यादी मुद्दे आहेत की आपण एक आशा म्हणून आपण या केस स्टडीवर काय काम करणार आणि कसा हा प्रश्न सोडवणार. तर आपल्याला हे एक ते पाच मुद्दे आहेत केस स्टडीवर. त्याच्यानंतरचा प्रश्न आपण बघू. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणतेही दोन प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहा. तर यामध्ये आपल्याला तीन प्रश्न दिलेले आहे आणि यापैकी आपल्याला दोन प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहायची आहे. तर कुटुंब नियोजनाची साधनी साधने कोणकोणती आहेत व त्याची गरज का आहे? तर त्याचे उत्तर आहे कॉपर टी, माला एन ई पिल्स, छाया, कंडोम व अंतरा इंजेक्शन इत्यादी कुटुंब नियोजनाची साधने आहेत. या कुटुंब नियोजनाच्या साधनामुळे लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवता येते, मुलांमध्ये योग्य अंतर ठेवता येते. यानंतरचा प्रश्न आहे, ॲनॅमियम ॲनॅमियामुक्त भारत कार्यक्रमाअंतर्गत कोणकोणत्या वयोगटातील लाभार्थ्यांना कोणकोणते लोहयुक्त सिरप व गोळ्या आवश्यक आहेत? तर याचे उत्तर आहे, सुरुवातीपासून सहा महिन्यापासून आपण हे जे सिरप आहे लोहयुक्त सिरप ते देण्यास सुरुवात करतो. सहा महिने ते पाच वर्ष बालकांना लोहयुक्त सिरप आठवड्यातून दोन दिवस दिले जाते. त्यानंतर आहे पाच ते नऊ वर्ष वयोगटातील बालकांमध्ये बालकांचे दर आठवड्याला एक गुलाबी गोळी ही शाळेत दिली जाते. त्यानंतर आहे दहा ते एकोणीस वयोगटातील किशोरवयीन मुलामुलींना दर आठवड्याला एक निळी गोळी दिली जाते, ही सुद्धा शाळेत दिली जाते. त्यानंतर आहे गरोदर स्तनदा मातांना पहिल्या तिमाहीनंतर रोज एक गोळी व प्रसूतीनंतर पुन्हा रोज एक गोळी असे एकशे ऐंशी दिवस घेणे. तसेच वीस ते एकोणपन्नास वयोगटातील महिलांना दर आठवड्याला एक गोळी या पूर्ण याप्रमाणे संपूर्ण काळजी घ्यायची आहे. तर याप्रमाणे आपल्याला अशा गोळ्या आपण देत असतो. सहा महिन्यापासून आपण बाळांना पाच वर्षापर्यंत सिरप पाजत असतो आणि त्यानंतर पाच ते नऊ वर्ष जे आहे वयोगट ते शाळेमध्ये गोळ्या दिल्या जातात. दहा ते एकोणीस वर्ष वयोगट आहे ते पण शाळेमध्ये दिल्या जाते आणि गरोदर मातांना पण आपण गोळ्या देतो एकशे ऐंशी दिवस. आणि त्यानंतर वीस ते एकोणपन्नास वय वयोगटातील ज्या महिला आहे त्यांना पण आपण ह्या गोळ्या ॲनिमियामुक्त भारत या अं कार्यक्रमाअंतर्गत दे लोहयुक्त गोळ्या देत असतो. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, एन सी डी म्हणजे काय, त्या अंतर्गत कोणकोणते आजार आहेत व त्याकरिता आशा स्वयंसेविकेची भूमिका कोणती आहे. तर एन सी डीमध्ये आपण जे रुग्णांची तपासणी करत असतो आणि एन सी डी जो कार्यक्रम आहे ते काय आहे. तर एन सी डी म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे असंसर्गिक आजार असा आहे. यामध्ये प्रामुख्याने स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर कॅन्सर गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर या आजारांचा समावेश होतो. याकरिता आशा स्वयंसेविकांनी तिच्या कार्यक्षेत्रातील अठरा वर्षावरील सर्व लाभार्थीचे सी बॅक फॉर्म भरून समुदाय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी करून घेणे, आजारी लाभार्थींना आरोग्यसेवा घेण्यासाठी प्रयत्न करून संदर्भ संदर्भ सेवा देणे. तर हे एन सी डीमधले काम आहे आणि त्यामधील हे आजार आहे आणि त्यामधली आपली आशा म्हणून काय भूमिका आहे. तर आपण हे जे सी बॅक फॉर्म भरत असतो त्यामध्ये ज्यांचे कोणाचे चारपेक्षा जास्त गुण असले तर त्यांना आपण लगेच तपासणी करत असतो आणि त्यांच्यामध्ये जर काही गोष्टी आढळल्या, समजा लक्षण आढळले तर आपण त्यांना संदर्भ सेवा देत असतो. तर हे आपला जो कॅम्प आहे एन सी डीचा आपण हा दर महिन्याला घेत असतो. दर महिन्याला आपण सी बॅक फॉर्म भरत असतो. तर अशा प्रकारे हे जानेवारी महिन्यातील अतिशय उपयुक्त माहिती आशाताई तुमच्यासाठी आहे आणि सगळ्या प्र प्रश्नाचे जे उत्तर आहे ते सविस्तर दिलेले आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करू. परत भेटू आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.